नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. आपण बघत आहात Lekhani Shashtra news. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्टिंग. बुऱ्हाणपूर अंकलेश्वर मार्ग वळवून तोच महामार्ग रावेर बुऱ्हाणपूर करण्याची मागणी रावेर शेतकऱ्यांनी केलेली आहे. बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग हा शेतकऱ्यांची डोकेदुखी बनण्यात आलेला असून बुऱ्हाणपूर या मार्गाने करण्यात यावा अशी मागणी रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिनांक सात चार दोन हजार पंचवीस या रोजी रावेर येथील तहसीलदार माननीय बंडू कापसे यांना निवेदनाद्वारे सादर करण्यात आली आहे. तसेच रावेर तालुक्यातील नवीन महामार्ग हा रावेर, पुनखेडा, पातोंडी, खिरवड, तामसवाडी, मोरगाव, वाघोड, कर्जत, खानापूर, अटवाडा, चोरवड, अजनाद अशा गावामधून शेतकऱ्यांच्या जमिनीमधून जात आहे. तसेच सदर शेतकरी हे अल्पभूधारक असून त्यांचा उदरनिर्वाहाचा फार मोठा प्रश्न भविष्यात निर्माण होऊ शकतो. तसेच त्यांचे फार मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते, याची उपासमारीची वेळ सुद्धा येऊ शकते. तरी हा महामार्ग बुऱ्हाणपूर अंकलेश्वर हा महामार्ग वळवून तोच रावेर बुऱ्हाणपूर असा टाकल्यास शेतकऱ्यांचे होणारे फार मोठे नुकसान हे टळू शकते व तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत सुद्धा विकास कामासाठी होऊ शकते. तरी सदर रस्ता शेतकऱ्यांच्या माहितीनुसार न झाल्यास पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी तहसीलदार माननीय बंडू कापसे यांना निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. जय हिंद, जय संविधान.